चालू
घसरताईच भाव.
हा फोन चालूच राहतो. नाही तर कुठं घालायची काय? हा, ट्रॉफिकवाल्याची भानगड नाही, कोणाचे नाही. होय श्रद्धा? हा, किती भारी आहे ना. कोण तर लोक आपल्याला नावं ठेवणार. ती इडी झाल्यात का काय, कोणीकडे साप घातलं? हम्म कसा का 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 काय वर
मुलगा दुखायला एका साईडला.
दाबतो व्हिडिओ कोणीकडे घ्या इकडं.
ए, त्याला यायच नाही काय?
अशी कोणी घातली ठीक?
काय माहिती बाबा, काय माहिती मला.
हं अडक तोंड सर तिचं सुकलं. दमल्या, बोट पण घालून आली नाही, बोट पण घालून आली नाही.
हं?
चला जाईल. आणि आरशात बघायचा नाद दांड काय. हा, कुठलं गाव येत आहे? हा, गोरडवाडी येत आहे मित्रांनो. घरात आत आहे का? घर मालक कोण आहेत? तिकडं आहेत वे.
दोन माघारी टाकली. गेलो ती माघारी टाकली.
त्या पाठी बशी आहे बघा, पाठी पाठी.
हो, इकडं या. आता बाहेर काढले शेत आहे हो का इकडे दिसत.
काय अंड खाल्ले आहे काय?
तीन खाल्ली होती, दोन माघारी टाकली.
हा, अरे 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 अरे, अंडीच खाण्यासाठी आलाय म्हणा.
कुठे गेलं? आई.
त्याच्या तोंडात आहे का अंड?
नाही नाही, माघारी टाकली.
दोन टाकल्यात, मग आता ते काय करायचं? हम्म.
ते दे टाकून, आता काय करायचं?
नाही खावाय त्यांनी.
नाही, काय होत नाही. खाल्ली तरी पण काय होत नाही. सापाचं विष जरी पाजलं तुम्हाला तरी पण काय होत नाही. सापाचं विष हे रक्तात मिक्स व्हायला लागतंय, मग त्याचा परिणाम होतो.
हा, आणि ते कसं वरण त्यानं नुसतं काच त्याला कळते आतमध्ये.
हम्म.
जरा भैया जागा दे. धर बाई सरदा, धरा, धरून दे का नाही मालकाने खवळायचा.
हम्म. मग आलं की.
अंडी खाऊन होता.
जायला नाही ना जायला जायला.
वडा धर की पाट देश.
बाहेर जायला जागा असेल होईल, पण सांगू शकत नाही.
इकडे येतोय.
हळूच वड कांद. एक अंड खाल्लंय,
हा हा, धरायचे बा.
काढ सगळं वड.
आ
मामा जरा ओढला का? काय कारभार केलाय? अहो भिवू नका तुम्ही, तुम्ही भिवू नका, ती नाही सोडत नाही साप.
नागच आहे का?
धरला दिलं सोडा.
संदीप एवढं काय करायला?
चला बाहेर घे. दोन अंडी एक फोडलंय का अंड श्रद्धा त्या? आणि ते गुलाल टाकलाय काय? नाही नाही ना.
नाही घर घर मला काय गळ्यात बांधायचं?
ए ये बाळा.
आणि माझा मोबाईल कुठं आहे? हेडू करायचं यादी का कवा करायचे तेव्हा की माझी यादी का म्हणते आता.
आहे का हत्या?
आहे की तो आहे आहे ना ते काय आहे ना पप्पा मध्ये.
नाही, आधी आम्हाला तिथे तोंडाकडे ही त्यामुळं
वर आहे मामा, सर्व वर मग वर दिसतंय सगळं.
नाग आहे तर फडी काढायचं ते. हा खेळून काय गारुडे येत नाही का? हाय का फडी?
मग
ए भरणे दे. जरा मालका मालकाला जरा.
गोरडवाडी येतोय.
मालक नाही कवा नाही करायला.
सगळं सगळं दिसतंय आणि आपल्याच तर तेवढंच दिसलं बारकं होतं आपलं.
अगं ते अंड खायला आलं त्यामुळे आम्हाला काही ते ह्याच्यात दिसलंच नाही.
आम्हाला वाटलं
आम्ही दादा गोरडला म्हणलं, मामा म्हणलं की दहा मिनिट आहे. दादा गोरडला म्हणलं हान.
मग हाणायचं धाडच आहे, आडवा कोण आहे? हाणायचं धाडच झालंच नाही.
फडी काढली हो.
हम्म.
फडी
<laughs> धामण पण मारायचं नाही, नागाला पण मारायचं नाही. का सांगतो तुम्हाला, तो येऊन कधी चावत नाही ना असं जाणीवपूर्वक.
हे जरा अनिल, जरा हे कर.
तुम्ही चव्हाणच्या धरला नव्हता हा.
त्याला टोपण पाहिजे.
दादा गोरड ए दादा गोरड हे कर.
तेच करते भरणी.
धरणारीच घायला आल्या, काय करायचं? अग जेवून नसल्या वाईन झाल्या. जेवल्यास का नाही ग श्रद्धा? जेवली नाहीस? अग नाही. ए थांब, ते धीरजा बघायचं आहे, धीरजा धरणार आहे. ए पळ धीरजा.
जरा मला काय गळ्याचं बांधायचं.
बरं निघून मागायला
नाही, डब्बा दुसरा द्या.
डाळीची एखादी नाही का ताई चांगली?
श्वास मारली म्हणजे टोपण निघणार.
सगळं तुम्ही काढताय.
ए धीरजा पळ की माणसं बोलवायला ये. ए सर दे धीरजा बघणार आहे, थांबतो. कुठे गेला धीरजा? बोलवा बोलवा.
हा? रेखा एवढी तिने हातात धरलंय.
ती टोपण बसते का?
काय काय माणसं नाही ती, माणसं नाही ती. काय बघत नाही.
आपण लगा असं बघत बघत मग गायब.
अरे माझ्या शेडपाशी तीन चार वेळा दिसला. शेवटी कुत्र्यानं मार कुत्र्यानं मारला.
काढल्या काढल्या बघू बघू गेला असतो माहिती आहे, गेला असतं ना.
मग कुत्र्याला मारल्यावर चावत नाही कुत्र्याला.
चालतंय की कुत्रं मरतंय, टाचा खोडून मरतंय भैया.
कुत्रा आता आहे माझा.
एक आरवाडीत कुत्रं होतं काय राजदाईकडे म्हणून होता.
हा.
त्याचं कुत्रं कसला पण नाव असू लय कोडा आयडियानं मारायचं असं शेपटाला धरून आधी
हम्म.
अहो.
झोला द्यायचा, हा, टाकायचं आणि पुन्हा असं नरड्याकडं हे केलं नाही असं खाड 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 फोडत असं शेपटावर यायचं.
झोलं द्यायचं आणि टाकायचं. हा.
चावलं तर पाला कोण देते तुमच्या?
हा.
पाला नाही.
ती देत्या का विचारा पाला इथं कोण देत आहे का? नाही.
हॉस्पिटल डायरेक्ट मिशन त्यातनं सगळं महागारी आला तर ठीक आहे.
तिला दाबून एकदा होल.
आणि मित्रांनो, सर्पमित्र मी कवठेमहांकाळ तालुका स्नेक रेस्क्यू. आणि अं, ही वाडी कुठली हो? गोरडवाडीमध्ये आलेलो होतो. मामा, तुमचं नाव काय? लहू लवटे. लहू लवटो म्हणून लवटे म्हणून आहेत. ह्याच गावचा आहे तुम्ही? याच गावचा आहेत. मामाने प्रश्न विचारला की अं, पाला कोण देतंय का? मित्रांनो, सापाच्या शंभर जाती आहेत. शंभर पैकी चार साप विषारी आहेत, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. असं लोकांना माहित नाही. आयुष्य गेलं शेती करण्यात पण सापातला अभ्यास नाहीये. आणि नाग, मन्यार, घोणस, फुरसे चार विषारी साप जरी मित्रांनो चावले तर अँटी स्नेक व्हिनम ही लस फक्त सरकारी हॉस्पिटलमध्ये मिळत्या. इथून जवळ आगळगावचं एक सरकारी हॉस्पिटल आहे आणि कवठे मंकाळचं एक. इथून माणसाला जायला दहा ते पंधरा मिनिटं लागतील किंवा अर्धा तास. जरी विषारी साप चावला तर काहीही होत नाही. या मामांची शंका आहे, असं कोण पाला देणारा पट्ट्या कुठं दिसला तर त्वरित मला कळवा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस पंचवीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
स्नेक बाईटवर पाला देणारी जी कोण मंडळी आहेत त्यांना पोत्यात घालून तोंड बांधून हाणलं पाहिजे मित्रांनो, कारण जरी अशा माणसांना विषारी साप चावला तर त्यांच्यापासून उतरत नाहीये. झाडपाला देणार बिनविषारी, धामण, गवत्या, तस्कर असे साप जे मानवी देणार ते चावल्यानंतर त्याला विष ग्रंथी नाहीये आणि तो जरी साप चावला मित्रांनो तर अजिबात धोका होत नाहीये. आणि यूट्यूबद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा गोरडवाडीमध्ये प्रयत्न केला की ह्या मामांची शंका निघण्याची गरज आहे.
आणि जर लंबर फिट करून आहे आमच्या तर ते लंबर फिट केली. व्हिडिओ चालू.
आज मोगामवाडी असो, इरळी असो किंवा लंगरपेठ अशी काय माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील या पूर्वेकडल्या बाजूची गाव आहेत, भयंकर असे गैरसमज आहेत. पुंगीवर साप टोलतोय, साप चावला की मरतय. कोणीही विचार करू नका की साप चावला उपचार झालं की कोणीही माणूस मरत नाही. या मामांचं अभिनंदन आहे, त्यांनी शंका विचारली की पाला कोण देतंय का. आज हे अज्ञान आहे सापाविषयी, अज्ञान अंधश्रद्धा सापाविषयीची दूर झाली पाहिजे मित्रांनो. घर मालकाचं नाव काय?
हरराम चोर
हरिराम पांडुरंग चोरमने चोरमुले.
चोर मोले. चोर मुले.
त्यांचं अभिनंदन. त्यांनी साप आल्यावर घरात अंडी खाल्लेली होती दोन तीन कोंबडीची, आणि अंडी काढताना प्रत्येकाने म्हाताऱ्याने तर पहिलं सावध होणं गरजेचं आहे, हात घालतेत अशा ठिकाणी विषारी साप बसू शकतोय, चावू शकतोय. त्यांचं अभिनंदन की त्यांनी सर्पमित्राला पाचारण करून या सापाला चांगल्या रीतीने जीवदान दिलेलं आहे, त्याला न इजा पोचवता. आणि गोरडवाडीत पहिलेही साप वाचवलेले, त्यांचंही अभिनंदन. साप वाचवा मित्रांनो आणि पर्यावरण वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर.